देशभरात वाढत चाललेल्या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांचा आणि रेबीजच्या भीषण धोक्याचा प्रश्न आता सर्वोच्च न्यायालयाच्या दृष्टिक्षेपात आला आहे. अठ्ठावीस जुलै रोजी प्रसिद्ध झालेल्या सिटी हाउंडेड बाय स्ट्रेज आणि किड्स पे प्राईस या वृत्तावर सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून सुमोटो दखल घेतली. न्यायमूर्ती जे व्ही परदीवाल आणि महादेवन यांच्या खंडपीठाने दररोज शेकडो लोकांना चावणीचे प्रकार, त्यात लहान मुले व वृद्धांचा बळी अशा गंभीर परिस्थितीची नोंद घेत ही बाब मुख्य न्यायाधीशांकडे पाठवली आहे. या हस्तक्षेपामुळे देशात भटक्या कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी राष्ट्रीय स्तरावर ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. बदलापूरसारख्या शहरांचा अनुभव या राष्ट्रीय समस्येचे वास्तव अधिक स्पष्ट करतो. मे दोन हजार पंचवीसमध्ये बदलापूरमध्ये नऊ वर्षांच्या एका चिमुरडीचा रेबीजमुळे मृत्यू झाला होता. गेल्या दोन वर्षात शहरात तीन हजाराहून अधिक कुत्रा चावणीच्या घटना नोंदल्या गेल्या आहेत. नागरिकांच्या मते रात्री आणि पहाटे शाळकरी मुले व नोकरदारांना रस्त्यावरून जाणे धोकादायक झाले आहे. नाले, उघड्यावरचा कचरा आणि मांस विक्री ठिकाणांमुळे येथे भटक्या कुत्र्यांच्या झुंडी स्थिरावल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कुळगाव बदलापूर महानगरपालिकेच्या निर्बीजीकरण मोहिमेतील त्रुटी अधोरेखित झाल्या आहेत. लक्ष्याच्या तुलनेत अत्यल्प श्वानांचे निर्बीजीकरण झाले असून गंभीर चावणीच्या रुग्णांना उपचारासाठी इतर शहरात हलवण्याची वेळ येत आहे. वारंवार तक्रारी करूनही ठोस उपाययोजना न झाल्याने नागरिकांमध्ये असंतोष वाढला आहे. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर, कल्याण डोंबिवलीसारखी शहरेही याच समस्येने त्रस्त आहेत. उल्हासनगरमध्ये एका दिवसात शेकडो लोकांना कुत्र्याने चावल्याच्या घटना घडल्या असून कल्याणमध्ये सहा वर्षांच्या मुलावर झुंडीने केलेल्या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले होते. या घटनांनी भटक्या कुत्र्यांचा प्रश्न केवळ स्थानिक नसून सार्वजनिक आरोग्य आणि मानवी सुरक्षिततेशी निगडीत आहे हे अधोरेखित केले. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी स्पष्ट केले आहे की मानवी सुरक्षा आणि प्राणी कल्याणाला समान महत्त्व दिले पाहिजे. मात्र देशातील अनेक शहरांमध्ये निर्बीजीकरण मोहिमा अपुऱ्या आहेत, सुरक्षित इंजेक्शन्सचा तुटवडा आहे आणि जनजागृती कमी आहे. बदलापूरसारख्या अनुभवातून स्पष्ट होते की कचरा नियंत्रण, मोठ्या प्रमाणावर निर्बीजीकरण आणि त्वरित वैद्यकीय प्रतिसाद या तिन्हींचा संगमच रेबीजमुक्त आणि सुरक्षित रस्त्यांसाठी आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या पावलामुळे या दिशेने धोरणात्मक बदलांची अपेक्षा वाढली आहे.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.